अरे काय झालं? काय सांगू यार, माझं ब्रेकअप झालं. कोणासोबत? शुगर सोबत. सोडून दिली? सोडून दिली. सोडून दिली? सोडून दिली. सोडून दिली? हा. अगं मग चांगलं आहे ना, असंही तुला किती प्रॉब्लेम होत होते त्या शुगरमुळे, आता आनंदच आनंद राहील. पण गोडवा नाहीये. अगं पण तू रिफाईंड शुगर सोबत ब्रेकअप केलाय ना, नॅचरल शुगर सोबत थोडीच. नॅचरल शुगर किती गोष्टींमध्ये असते, फ्रुट्समध्ये असते, ड्रायफ्रुट्समध्ये असते, डेट्समध्ये असते, बऱ्याच गोष्टींमध्ये असते. काय फालतूपणा यार, तुलाही माहितीये साखरेशिवाय कशाचीच चव नाही लागत यार. चहाचं काय करू, बिना साखरेचा चहा कसा लागतो यार. अगं तुला नाही माहिती, तू प्रोसेस शुगर सोबत ब्रेकअप केलंय, आता बघ तुला किती फायदे होतील. काय फायदे होतील? चल स्नेहाला विचारू. मित्रांनो, आज मी तुम्हाला रिफाईंड शुगर सोडण्याचे सात अद्भुत बेनिफिट्स सांगणार आहे आणि त्यासोबतच आपण डिस्कस करूया शुगरचे असे हेल्दी अल्टरनेटिव्स जे तुम्ही घेऊ शकता आणि रिफाईंड शुगरचे काही शॉकिंग फॅक्ट्स जे कदाचित तुम्हाला माहिती नसतील आणि पाच अशा अमेझिंग टिप्स ज्यांना फॉलो करून तुम्ही इझिली शुगर सोडू शकता. एका ॲव्हरेज अडल्टला दिवसभरातून दोन ते तीन चमचे शुगरची गरजही असतेच. मग आपल्याला हंड्रेड पर्सेंट शुगर स्किप करण्याची गरज आहे तर अजिबात नाही. मग आता हे आपल्यावर डिपेंड करतं की आपल्याला ती शुगर कोणत्या फॉर्ममध्ये घ्यायची आहे, रिफाईंड फॉर्ममध्ये की मग हेल्दियर फॉर्ममध्ये. आता आपल्यातल्या बऱ्याचशा जणांना असं वाटतं की नाही, मी तर शुगर खातच नाही, पण न कळत आपण दिवसभरातून भरपूर शुगर खाऊन टाकतो. आपण कोणत्या कोणत्या फॉर्ममध्ये किती किती वेळा किती प्रकारची शुगर खातो हे आपल्याला कळत सुद्धा नाही. दिवसभरातून दोन कप चहा, त्यासोबत बिस्किट्स, तहान लागल्यावर कोक, चॉकलेटचा एखादा बाईट, कुठे फिरायला गेलं की आईस्क्रीम, एखादं काही पार्टी फंक्शन असेल तर तिथे केक, अशा बऱ्याच वेळा आपण दिवसभरातून बऱ्याचदा शुगर इंटेक करत असतो. तर या कारणामुळेच मी येणाऱ्या पुढच्या एकवीस दिवसापर्यंत शुगर सोडण्याचं चॅलेंज घेत आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत हे चॅलेंज घ्यायला रेडी असाल तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण आता आपण बघूया, डिस्कस करूया की पुढच्या एकवीस दिवसात आपल्याला कोणते कोणते अमेझिंग फायदे होतील. आणि यासोबतच मी तुम्हाला शुगर सोडण्याच्या काही सोप्या पद्धती आणि काही हेल्दी अल्टरनेटिव्ह सुद्धा सांगेल. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात पहिला फायदा, ग्लोईंग स्किन. मित्रांनो, शुगर सोडल्यामुळे तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये बरेचसे बदल दिसायला लागतील. जर तुम्हाला ॲक्ने आणि पिंपलचा प्रॉब्लेम असेल तर तो पूर्णपणे दूर होईल. बघा, एक्सेस शुगर घेतल्यामुळे आपल्या स्किनमध्ये इलास्टिसिटी आणि कोलेजन कमी होऊन जातं आणि म्हणूनच स्किनमध्ये सॅगिंग, ॲक्ने, पिंपल यासारखे प्रॉब्लेम व्हायला लागतात. आणि जसंही आपण शुगरचं प्रमाण कमी करतो, आपली स्किन कोलॅजन प्रोड्यूस करायला लागते, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर रिंकल्स येत नाही आणि वाढत्या वयानुसार दिवसेंदिवस आपली स्किन ग्लोईंग होत जाते. आणि अमेरिकन जर्नल ऑफ शुगर न्यूट्रिशनच्या अकॉर्डिंग शुगरला कट डाऊन केल्याने आपल्या स्किनमध्ये इन्फ्लमेशन होत नाही आणि त्याचमुळे ॲक्नेचा प्रॉब्लेमसुद्धा होत नाही.
आता बघूया दुसरा फायदा, तुम्ही तुमचा एक्स्ट्रा बेली फॅट पूर्णपणे कमी करू शकता. बघा, शुगर इंटेकचा सगळ्यात पहिला आणि घातक परिणाम म्हणजे आपला फॅट इन्क्रीज होतो. बघा, शुगरमध्ये काहीही नसतं. शुगरमध्ये ना फायबर असतं, ना विटॅमिन्स असतात, ना मिनरल्स असतात, प्रोटीन्स नसतात, काहीच नसतं. म्हणूनच शुगरला एम्प्टी कॅलरीज असं म्हटलं जातं. शुगर हा असा कार्बोहायड्रेट आहे जो घेतल्यामुळे आपली इन्सुलिन लेवल ही एकदम फास्ट वाढायला लागते आणि वारंवार शुगर घेतल्यामुळे आपली बॉडी इन्सुलिनला रेजिस्ट करायला लागते आणि यामुळे आपलं फॅट हे वाढायला लागतं आणि मग हा जास्तीचा फॅट आपल्या बेली एरियामध्ये स्टोअर व्हायला लागतो. म्हणूनच तुम्ही थोड्या दिवसांसाठी जरी शुगर सोडली ना तरी तुमचं लगेचच वेट लॉस व्हायला लागतं. बघा, शुगरमुळे आपली वॉटर रिटेन्शन लेवल ही खूप जास्त वाढून जाते आणि मग जेव्हाही तुम्ही शुगर स्किप करता सगळ्यात आधी तुमची वॉटर वेटची लेवल कमी होते आणि त्यानंतर तुमचा बेली फॅट. फक्त दोन आठवड्यातच तुम्हाला फरक दिसायला सुरुवात होईल. म्हणूनच सगळ्यात आधी मित्रांनो तुम्ही रिफाईंड शुगरपासून दूर राहा, स्पेशली ती जी वेगवेगळ्या पॅकेजेस फॉर्ममध्ये येते, जसं की बिस्किट असेल, चॉकलेट्स असतील. आणि कंपनी तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी पॅकेजिंगवर डायरेक्ट शुगर मेन्शन करत नाही, ते त्याची वेगवेगळी नावं मेन्शन करतात, जसं की fructose, fructose, glucose, lactose, maltose. हे सगळं काही शुगर असते. हे सगळे शुगरचे फॉर्म आहेत. यांना ओळखण्याची एक सोपी पद्धत सांगते. इंग्रेडियंट लिस्टमध्ये ज्याही वर्डचा एंड हा ओ एस सीने होत असेल ते सगळे शुगरचे फॉर्म आहेत. तिसरा फायदा, तुम्हाला रात्री खूप छान झोप येईल. बघा, शुगर जशी आपल्या बॉडीमध्ये जाऊन ब्रेकडाऊन होते लगेचच आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळते आणि specially liquid form of sugar यांच्यापासून तर दूरच राहा, जसं की कोल्ड ड्रिंक्स. तुम्हाला माहिती आहे एका कोकच्या बॉटलमध्ये थर्टी नाईन ग्राम शुगर असते, म्हणजे जवळजवळ दहा टीस्पून. आणि तुम्हाला डेली इंटेकमध्ये फक्त तीन ते पाच टीस्पून शुगरची गरज आहे आणि तुम्ही फक्त एका कोकमधून दहा टीस्पून शुगर घेऊन टाकता. ही बॉडीमध्ये जाऊन आपल्या इन्सुलिनला स्पाईक करते आणि आपल्या बॉडीला ॲक्टिव्ह करते. मग विचार करा याचा तुमच्या झोपेवर आणि स्किनवर किती वाईट परिणाम होईल. आणि मग तुमच्या झोपेच्या वेळेला जर तुमची बॉडी ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला कशी झोप येईल. चौथा फायदा, शुगर बंद केल्यामुळे तुमच्या माइंडची पॉवर वाढेल. तुमच्यासोबत कधी असं झालंय, एखादी वस्तू तुम्ही कुठेतरी ठेवून दिली आणि विसरून गेलात, किंवा कुणीतरी तुम्हाला काहीतरी सांगितलंय आणि तुम्हाला ते आठवतच नाहीये. तुम्ही बुकचं एखादं पेज तर वाचलं आहे पण काय वाचलं आहे हे तुम्हाला व्यवस्थित आठवत नाही. ही सगळी कोग्नेटिव्ह पॉवर असते आणि जास्त शुगर घेतल्यामुळे आपली ही कोग्नेटिव्ह पॉवर डिक्रीज होत जाते. आणि एका रिसर्चनुसार जास्त शुगर इंटेकमुळे आपली एकाग्रता, आपली स्मरणशक्ती आणि माइंडच्या बऱ्याच ॲबिलिटीज कमी होत जातात. आणि म्हणूनच रिफाईंड शुगर ही आपल्या फिजिकल हेल्थलाच नाही तर आपल्या मेंटल हेल्थवर सुद्धा अफेक्ट करते. आणि म्हणूनच जे काही पॅरेंट्स असतील त्यांना माझी विनंती आहे की त्यांच्या मुलांना रिफाईंड शुगर देऊ नका. शुगर द्यायची आहे तर त्यांना नॅचरल फॉर्ममध्ये शुगर द्या, फ्रूट्सच्या फॉर्ममध्ये, ड्रायफ्रूट्सच्या फॉर्ममध्ये.
पाचवा बेनिफिट, ओरल हेल्थ. फक्त आपल्या पेरेंट्सचंच नाही तर अमेरिकन डेंटल असोसिएशनचं सुद्धा असं म्हणणं आहे की आपल्या दात किडण्याचं सगळ्यात पहिलं कारण हे शुगर असतं. जेव्हा आपण शुगर खातो त्यावेळी आपल्या दातांच्या वरच्या लेअरवर जे बॅक्टेरिया असतात त्यांना भोजन मिळतं आणि त्याचमुळे आपल्याला कॅव्हिटी होते, आपले दात किडतात. आणि याचमुळे जे जास्त गोड खातात, चॉकलेट्स खातात, बाहेरचे ड्रिंक्स पितात त्यांचे दात लवकर किडतात. आणि म्हणूनच जर तुम्ही शुगर कमी केली तर तुम्हाला दातांचे काहीही प्रॉब्लेम्स होणार नाही आणि तुम्हाला कधीही नकली दात बसवण्याची गरज पडणार नाही. सहावा पॉईंट, शुगर स्किप केल्यामुळे तुम्ही बऱ्याच आजारांपासून दूर राहाल, जसं की diabetes, blood pressure, anxiety, stress, लठ्ठपणा. या सगळ्या आजारांचे दोन मेन कारण आहेत, स्ट्रेस आणि शुगर इंटेक. जास्त शुगर घेतल्यामुळे बॉडीमध्ये इन्सुलिन स्पाईक होतो, ज्यामुळे डायबिटीज होतो. आणि शुगर खाल्ल्यामुळे आपल्याला भूकसुद्धा जास्त लागते, त्यामुळे आपलं वेट गेन होतं आणि याचमुळे आपल्याला विचार, चिंता, तणाव या गोष्टी जास्त होतात आणि यासोबतच हार्ट रेट, ब्लड प्रेशर यासारखे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम व्हायला लागतात. आणि मित्रांनो, मग या सगळ्याचा परिणाम आपल्या कामावर, आपल्या रिलेशनशिपवर, आपल्या सेल्फ कॉन्फिडन्सवर होतो आणि मग आपण मेडिसिन्स घ्यायला लागतो आणि या सगळ्या दलदलीमध्ये फसून जातो. आणि मग या सगळ्या गोष्टींपासून दूर राहण्याचा एकच उपाय आहे, रिफाईंड शुगरपासून दूर राहा. सातवा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, तुम्ही पुढचे एकवीस दिवस खूप आनंदी राहणार आहात. आपला प्रॉब्लेम असा झालाय ना की सध्या आपण आपल्या प्रत्येक हॅपीनेसला शुगरसोबत जोडून घेतलंय. मग लग्न असू द्या, कुणाचा बर्थडे असू द्या, कुणाला नोकरी लागू द्या, कोणतंही सेलिब्रेशन असू द्या, आपल्याला काहीतरी गोड लागतं. आणि खरोखर गोड खाऊन आपल्या बॉडीमध्ये हॅप्पी हार्मोन्स तयार होतात आणि आपल्याला आनंद होतो, आपल्याला इन्स्टंट एनर्जी येते आणि त्याचमुळे आपण गोडला आपल्या हॅपीनेससोबत जोडून टाकलंय. पण या गोष्टीमुळे आपल्याला शुगरची खूप जास्त सवय होऊन गेली आहे. आपण पूर्णपणे शुगरवर डिपेंड होऊन गेलोय. आपल्याला शुगरची क्रेविंग व्हायला लागते आणि मग त्यावेळी आपल्याला काही गोड नाही मिळालं तर आपला मूड ऑफ होतो, आपल्याला लो एनर्जी फील होते, आपण व्यवस्थित काम नाही करू शकत. मग काय आहे हे सगळं? हे दुसरं तिसरं काही नसून आपल्याला शुगरचं लागलेलं व्यसन आहे आणि म्हणूनच ते आपल्याकडनं सुटत नाहीये. आणि रिसर्चमध्ये असं बघितलं गेलंय की sugar is more addicted than cocaine. आणि बघा, शुगर खाऊन आपल्याला तात्पुरतं तर मस्त वाटतं, पण लॉंग टर्ममध्ये याचा उलटा परिणाम होत असतो. जास्त शुगर घेतल्यामुळे आपले स्ट्रेस आणि एन्झायटीचे इश्यू वाढायला लागतात. म्हणूनच जर तुम्ही पुढचं एकवीस दिवसाचं शुगर सोडण्याचं चॅलेंज घेऊन तुमच्या डाएटमध्ये विटॅमिन्स, मिनरल्स ॲड करून त्यांचं चांगलं संतुलन ठेवाल तर तुम्ही स्वतः तुमच्यामध्ये फरक बघाल. तुमचा मूड हा आधीपेक्षा जास्त छान होईल, तुम्ही आधीपेक्षा जास्त आनंदी राहायला लागाल. मग आता बघूया अशा चार पद्धती ज्या तुम्हाला तुमच्या या एकवीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये शुगर सोडण्यासाठी मदत करतील. नंबर एक, बघा, शुगर खाणं बंद करण्यासाठी घरामध्ये शुगर आणणंच बंद करा. मग शुगरच्या जागी तुम्ही त्याचे अल्टरनेटिव्ह आणू शकता, जसं की हनी आहे, डेट शुगर आहे, जॅगरी आहे, खांड, धाग्याची मिश्री. भलेही याच्यात कॅलरीज शुगर इतक्याच असतील, पण या कॅलरीज रिफाईंड शुगरसारख्या हार्मफुल नसतात, घातक नसतात. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे अल्टरनेटिव्ह वेट लॉससाठी नाही आहेत, कारण यांच्यामध्ये तितक्याच कॅलरीज असतात जितक्या शुगरमध्ये असतात.
Number two, तुमच्या क्रेविंग्सना ओळखा. बघा, कधी असं झालंय का की तुम्हाला गुलाबजामुन खाण्याची अत्यंत गरज आहे? नाही, आपली क्रेविंग असते, आपल्याला तो खावासा वाटतो. आपल्याला गोड खाण्याची गरज कमी आणि क्रेविंगच जास्त असते. आणि जास्ती करून ही क्रेविंग आपल्याला केव्हा होते? जेवणानंतर. मग अशा वेळी तुम्ही हेल्दी अल्टरनेटिव्ह घेऊ शकता, जसं की गूळ. जेवणानंतर लगेचच ब्रश करून घेणे, किंवा मग तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जरी फ्रूट खाऊन घेतलं ना तरी तुमची गोड खाण्याची क्रेविंग दिवसभरासाठी कमी होऊन जाते. तिसरा पॉईंट, अर्न your sugar. बघा, आपण शुगर यामुळे बंद करतोय कारण आपण शुगरच्या कॅलरीज बर्न करण्या इतकी एक्सरसाइजच करत नाही. बघा, आपले पूर्वज, त्यांना असे प्रॉब्लेम्स नव्हते, कारण ते जरी शुगर खायचे तरी त्यांची दिवसभरात इतकी एक्सरसाइज होऊन जायची की ती शुगर त्यांना पचून जाईल. म्हणून तुमच्या दिवसभराची ॲक्टिव्हिटी तरी तितकी ठेवा की जरी तुम्ही शुगर खाल्ली तरी ती पूर्णपणे तुम्हाला पचेल, तरी ती तुम्हाला अफेक्ट करणार नाही, तिचा तुमच्यावर वाईट परिणाम होणार नाही. Number four, step by step sugar कमी करा. गरजेचं नाहीये की तुम्ही आजपासूनच पूर्णपणे शुगर खाणं बंद करून द्या. नाही, कमी कमी करत जा. जर तुम्ही दोन कप चहा पित असाल तर एकच कप चहा घ्या. तुम्ही एखाद्या पदार्थात दोन चमचे साखर टाकत असाल तर एकच चमचा साखर टाका आणि या गोष्टीला हळूहळू कमी करा, म्हणजे तुम्हाला साखर सोडायला कठीण जाणार नाही आणि ही प्रोसेस तुम्ही एन्जॉयसुद्धा करायला लागाल. तर आता मला कमेंट करून सांगा की कोण कोण माझ्यासोबत येणाऱ्या एकवीस दिवसापर्यंत शुगरसोबत ब्रेकअप करणार आहे. पण एकवीस दिवसच का? असं नाहीये की तुम्ही एकवीस दिवसानंतर शुगर खायला लागा. नाही, एकवीस दिवसानंतर तुम्हाला स्वतःलाच शुगर खावीशी वाटणार नाही.